आज या ठिकाणी सर्व थोर महापुरुषांना अभिवादन करतो, कारण वेळ मला साहेबांनी कमी दिला. आणि मंचावरील सर्व बाहेरून आलेले आमचे उमेदवारासोबतचे नेते, आमच्या गावातील, सॉरी तुमची माफी मागतो, मला आज ज्येष्ठाला खाली बसावं लागलं कारण स्टेज कमी पडला, असे आमचे सर्व गावातील ज्येष्ठ मंडळी, आमच्या माता भगिनी आणि कायमच माझ्यावर, भारतीय जनता पार्टीवर, सावे साहेबांवर आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर प्रेम करणारे या गावातील आमचे सर्व तरुण, मी नावं घेऊन कोणाचं आता मला वेळ वाया घालायचा नाही, या गावातील सर्व तरुण युवक मित्रांनो, साहेब दोन हजार चौदापासून या छत्रपती संभाजीनगर पूर्वचे आपण आमदार झाला, त्यावेळेससुद्धा या नारेगावातील जनतेने भारतीय जनता पार्टीवर आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भरघोस मतं आपल्याला दिली. एकोणावीसला त्याचा आलेख वाढला, त्यावेळेसही या गावातील सर्व माता भगिनींनी, तरुणांनी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आपल्याला भरभरून मतं दिली. दोन हजार चोवीसला आपला दहा वर्षाचा विकासाचा आलेख बघून दोन हजार चोवीसला रेकॉर्ड तोड मतं आमच्या या तरुणांनी, माता भगिनींनी साहेब आपल्याला दिली. कारण मागची दहा अकरा वर्ष तुम्हाला आम्ही आमदार म्हणून नव्हे तर मंत्री म्हणून या ठिकाणाहून निवडून दिलं आणि त्याची परतफेड करण्याची काम साहेब तुम्ही या ठिकाणी केलं. प्रत्येक गल्लीत रस्ते, प्रत्येक गल्लीत ड्रेनेज, प्रत्येक गल्लीत लाईट, अशा आमच्या मूलभूत गरजा तुम्ही या ठिकाणी सोडवल्या. गेल्या अकरा वर्षात साहेबांनी चौदा ते पंधरा कोटी रुपये या आपल्या छोट्याशा नारेगावला दिले. साहेब आमदार होण्या अगोदर तुम्ही आठवा तो काळ, एक टोपलं सिमेंटाचं कुठल्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी, खासदारांनी या गावाला दिलं नाही. आम्ही हिंदू म्हणून सर्वांनी मतं त्या काळातही केले. एकही विकासात्मक काम या ठिकाणी साहेब साहेब येण्याच्या अगोदर या गावामध्ये झालं नाही. आणि साहेब गेली पस्तीस अडतीस वर्ष या गावामध्ये मी राहतो.
आणि त्यावेळेसपासून तुमच्या सर्व साऱ्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली जेवढं जमेल तेवढं काम करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचीच पावती म्हणून यावेळेस तुम्ही माझ्या कुटुंबातील सदस्याला ज्या दिवशी उमेदवारी दिली त्या दिवशी या गावात एक जल्लोष निर्माण झाला साहेब. आणि त्याचं प्रतीक बघा साहेब, आज अडीच तीन हजार लोक आपल्या नेतृत्वाखालच्या सभेला या गावामध्ये जमले. साहेब, तुम्हाला मी शब्द देतो, माझे सर्व कार्यकर्ते, आमचे ज्येष्ठ मंडळी या गावामध्ये साडेसहा हजार मतापैकी साहेब आम्ही पंच्याऐंशी टक्के मतदान करून घेणार आहोत. आणि या पंच्याऐंशी टक्क्यातून पूर्ण पंच्याऐंशी टक्के मतं या ठिकाणी दिलेले आपण जे तुल्यबळ उमेदवार आहे यांना या ठिकाणी आमच्या गावातील सर्व तरुण आणि ज्येष्ठ मंडळी करणार आहे. आणि साहेब, हे मतं कशासाठी करणार आहे की पुढच्या काळामध्ये जी काही छोटी मोठी विकासाची कामं राहिली ती या गावातला प्रत्येक मतदार सुज्ञ आहे साहेब, त्यांना माहिती आहे की सावे साहेबासारखा अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन चालणारा नेता आणि विकास पुरुष आमदार म्हणून नव्हे तर मंत्री म्हणून आम्हाला लाभलेला आहे. म्हणून ही सर्व जनता या ठिकाणी पायकी पायकी मतं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी चारही उमेदवाराला आणि नऊ मध्ये तिकडच्या तिन्ही उमेदवाराला या ठिकाणी केल्याशिवाय थांबणार नाही. मी गावकऱ्यांना विनंती करतो की माझ्या कुटुंबाला पहिल्यांदा संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं तुम्ही नक्की करून सावे साहेबांच्या झोळीत देणार आहात. कारण मी अनेकदा प्रत्येक जणाचं काम केलं साहेब आणि निस्वार्थीपणे रात्रीचा दिवस केला, कधी आड्यावड्या घेतल्या नाही. आपण जे काही आदेश दिले ते आदेश पालन केलं, इंचभर सुद्धा जागा सोडून इकडं तिकडं गेलो नाही. म्हणून ही गावातली जनता या ठिकाणी आज भरभरून मतदान करणार आहे. मला एक गावकऱ्यांना विनंती करायची, साहेबांना आपण एक विश्वास देऊ, आपण सगळेजण यावेळेस आपल्या चारही उमेदवाराला मतदान करणार आहे की नाही वर हात करून साहेबांना सांगून खात्री द्या.
बरोबर का? अजून हे म्हणते मागच्या लोकांनी अजून वर हात केले नाही. मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण येणाऱ्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवाराला आणि तिकडच्या तिन्ही उमेदवाराला आपण मतदान करणार आहे की नाही हे एकदा पुन्हा एकदा वर हात करून आपण सर्वजण सांगा. पहा महेंद्र साहेब, आमच्या गावातील प्रत्येक नागरिक, माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी सावे साहेबांवरती अति खुश आहे, कारण त्यांनी गल्लीबोळातले रस्ते असेल, आमची स्मशानभूमी असेल, सर्व महापुरुषांचे पुतळे असेल, आमचे मंदिर असेल, रस्ते असेल, हे या गावामध्ये एक मोठा विकास करून मागच्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी त्यांनी खूप मोठा दिलासा देण्याचं काम आम्हा सर्वांना या ठिकाणी गावकऱ्यांना दिलं. अनेक प्रश्न आहे, साहेब बोलतील. आपला गुंठेवारीचा प्रश्न आहे, पी आर कार्डचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. मी सगळंच बोललो तर साहेबांना बोलायला काही राहणार नाही. मी माझं लांबलेलं भाषण आखाडतं घेतो. गावकऱ्यांना विनंती करतो, येणाऱ्या पंधरा तारखेला या चारही उमेदवाराला इकडच्या आणि तिन्ही उमेदवाराला तिकडच्या आपण भरघोस मताने विजयी करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.